नमस्कार, माझे किचन चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आषाढ स्पेशल असा एक पदार्थ करणार आहे, तिखटा मिठाची दशमी करणार आहे. तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता, 2-3 दिवस टिकते. चटणी, लोणचं, दही कशाबरोबरही खाऊ शकता किंवा नुसतंही खाऊ शकता, खूप छान लागते. चला तर मग आपण सुरुवात करूया. इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतले, दोन्ही चाळून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ, अर्धा चमच्याला थोडीशी कमी अशी आपण हळद घेतलेली आहे. 2 चिमूट आपण हिंग घेतले, अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घेतलेली, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा आपण तीळ घेतलेला आहे, अर्धा चमच्याला थोडंसं कमी असा ओवा घेतलेला आहे आणि 3 हिरवी मिरची, 1 चमचा जिरं, 5-6 लसूण पाकळ्या असं बारीक केलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, तुम्ही याच्यात कसुरी मेथी पण थोडीशी टाकू शकता, आणि 2 चमचे खाण्याचं तेल. तर आता छान मिक्स करून आपण घट्ट मळून घेऊया किंवा चपातीला जसं आपण पीठ मळतो तसं मळून घेऊया. थोडं थोडं पाणी लागेल तसं आपण घेऊन मळून घेऊया. तर आता पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता छान असं मळलेलं आहे. त्याला आपण थोडंसं तेल लावून 10 मिनटं झाकून ठेवूया. छान अशी तिखट मिठाची दशमी तयार होते मस्तपैकी. तर आपण झाकून ठेवूया. तर आता 10 मिनटं होऊन गेलेले आहेत. आपण छोटे छोटे गोळे घेऊया. मोठे करू शकता, लहान करू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही दशमी बनवू शकता. आपण एकदम छोटा घेतलेला आहे. पिठी लावायला पण मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जशी चपाती करतो तशीच करायची, दुमतून तेल लावून आतमध्ये. थोडंसं तेल लावूया, पीठ लावायचं आतमध्ये आणि परत दुमती करून थोडंसं तेल लावून पीठ लावून घेऊया.
छान अशी आपण आता लाटून घेऊया. एकसारख्या जर बनवायच्या असतील डब्याच्या किंवा टोपणाच्या सहाय्याने तुम्ही मोठी चपाती करायची आणि त्याचे लहान पाडू शकता. आता आपण लाटून घेऊया. लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपण तव्यामध्ये भाजायला टाकूया. तवा गरम झालेला आहे, तर आता आपण दशमी भाजून घेऊया. छान अशी खरपूस भाजून घेऊन तुम्ही तेल लावू शकता किंवा तूप लावू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मस्त होते एकदम, खायला पण खूप छान अशी चवदार होते. प्रवासात नेण्यासाठी खूप छान हा पदार्थ आहे. 2-3 दिवस चांगले टिकतात. तेल लावून घेऊया. छान अशी खरपूस भाजून घेतली, तुम्ही बघू शकता. तर आता आपण काढून घेऊया आणि याच पद्धतीने बाकीच्या सगळ्या करून घेऊया. छान अशा आपले आता तिखट मिठाची दशमी तयार झाली, तुम्ही बघू शकता. मस्त एकदम चटणी लोणचं दह्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसे झाले ते. Thank you.